भारताचा इतिहास त्याच्या प्राचीन वैभवाने अधिकच संपन्न झाला आहे. याची सुरुवात इंडस अर्थातच सिंधू संस्कृतीपासून होते. म्हणूनच प्राचीन भारताच्या इतिहासात सिंधू संस्कृती ही भारताची प्रमाणभूत संस्कृती मानली जाते. या संस्कृतीचे अवशेष अनेक ठिकाणी सापडतात. 1972मध्ये स्थानिक शेतकऱ्यांना खोदकाम करताना काही ऐतिहासिक मूर्त्या सापडल्या. तदनंतर स्थानिक शेतकरी हुसेन पटेल यांनी या घटनेचा पाठपुरावा केला आणि शासनाच्या पुरातत्व खात्याला याची माहिती दिली.
Daimabad हे अतिशय जुने संस्कृतीतलं गाव आहे. ते 1958 साली केंद्र शासनाच्या पुराणवस्तू संशोधन खात्याचे देशपांडे साहेब MN सापडल्या. त्यावेळेस मी तिथं जवळचा शेतकरी असल्यामुळं तिथं मला त्यांनी बोलवलं आणि त्या मूर्त्या मला दाखवल्या त्यांनी. त्या मूर्त्या दाखवल्यानंतर त्या मूर्त्या मी स्वतः माझ्या हाताने एक हत्ती, एक गेंडा, एक हेल्या आणि एक रथ अशा 4 मूर्त्या काढल्या. त्यावेळेस आमचे वडील हुसेन पटेल हे होते. आमच्या वडिलांनी मला त्या मालुंजेचे गुरु बापूगुरू यांना बोलून त्यांच्या हस्ते पूजा केली आणि त्यावेळेचे तहसीलदार आणि त्यावेळेचे PSI Kharmale साहेब यांच्याकडे लेखी पत्र पाठवून त्यांना बोलावण्यात मी स्वतः तहसील कचेरीमध्ये गेलो आणि तहसीलदार आणि फौजदार यांना बोलून घेतलं. त्यावेळेस इथं हजारोच्या संख्येने मूर्त्या पाहण्यासाठी ग्रामीण भागातली लोक तिथं जमलेली होती आणि त्यावेळेस शासनाने पंचनामा करून त्या रात्री उशिरापर्यंत मग त्या ताब्यात घेतल्या आणि आम्ही तिथं स्वतः कचेरीत जाऊन त्याचं वजन वगैरे करून खरमाळे साहेबांच्या तहसीलदारांच्या ताब्यात दिल्या. दुसऱ्या दिवशी आमच्या वडिलांचा ह्या खात्याशी संबंध असल्यामुळे औरंगाबादचे सुप्रिटेंडेंट SR राव साहेब यांना कळवण्यात आलं की Daimabad मध्ये अशा अशा मूर्त्या सापडलेल्या आहे आणि त्या शासनाच्या ताब्यात आम्ही दिलेल्या आहे. आमच्या वडिलांनी कळवल्यानंतर SR राव 4 दिवसानंतर इथे स्वतः आले. Daimabad ची साईट पाहिली. साईट पाहिल्यानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊन नगरला त्या Daimabad च्या मूर्त्या त्यांनी ताब्यात घेतल्या आणि तिथून पुढे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने त्या शासनाच्या पुढे त्यांनी त्यांची कार्यवाही सुरू ठेवली आणि नंतर त्या वर्षापासून Daimabad येथे कॅम्प सुरू झाला. कॅम्प सुरू झाल्यानंतर संशोधन चालू झाले आणि अखंड 5 वर्ष त्या ठिकाणी संशोधन झाले. 5 वर्ष फक्त पावसाळ्यामध्ये ते संशोधन थांबायचं आणि 8 महिने ते संशोधन चालवायचे. आता 8 महिन्यामध्ये दरवर्षी तिथे अनेक काही वस्तू सापडल्या.
तिथे काही हाडाचे सांगाडे सापडली, काही गारीचे दगडाचे हत्यारं सापडली आणि सर्व अन्नधान्य, गहू असेल, सातू असेल, करडई असेल, जे जे आपण अन्नधान्य खातो त्याचा सगळे अवशेष तिथं सापडले. खापराची भांडी सापडली. विशेष करून एक रांजण असा सापडला की त्याच्यावर सगळे प्राण्याचे आणि पक्ष्याचे चित्र होते. दुसरं एक 60 बाय 40चं एक घर सापडलं, कुंभाराची आवे सापडली आणि फार झालं तर 2% संशोधन झालं 5 वर्षामध्ये. त्या एका घरामध्ये एक साधूचा संताचा सांगाडा होता, तो 7.25 फुटाचा आजही औरंगाबादच्या त्यांच्या स्टोअरमध्ये आहे. ते 5 वर्ष जे सापडलं त्यांचं सगळं त्यांनी स्टोअर करून ठेवलेलं आहे केंद्र सरकारने औरंगाबादच्या मकबऱ्यामध्ये. ते साधूचा कसा होता तर त्या संताच्या त्या हाडा सांगाड्याजवळ 108 मण्याच्या एक गाडगं सापडलं होतं, त्याच्यावरून त्यांनी तो शोध लावला का तो सांगाडा साधूचा संताचा होता.
नंतर Daimabad या ठिकाणी अस्तित्वात असणाऱ्या संस्कृत्यांची माहिती जगासमोर आली. या संस्कृतीवर अभ्यास करताना झालेल्या उत्खननावेळी ज्येष्ठ इतिहासकार मधुकर ढवळीकर यांचीही उपस्थिती होती. ढवळीकरांच्या मतानुसार मूर्त्यांच्या निमित्ताने जेव्हा Daimabad या ठिकाणी उत्खननाची सुरुवात झाली तेव्हा याच उत्खननादरम्यान महाराष्ट्रातील अतिप्राचीन अशा एका संस्कृतीचा शोध लागला. या संस्कृतीला सावळदा संस्कृती असे ओळखले गेले. Daimabad येथील उत्खननामध्ये विविध संस्कृत्यांचे अवशेष आढळून आले. विशेषतः ब्रॉन्झ धातूच्या अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि सुबक मूर्त्या येथे सापडल्या. जगभरात सिंधू संस्कृती अस्तित्वात असणाऱ्या कोणत्याही ठिकाणी न सापडलेल्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात.
दायमाबादचा शोध 1958मध्ये लागला. त्यावेळेला तिथं नगरला या पुरातत्व खात्याचे एक डॉक्टर बोपर्डीकर म्हणून एक कर्मचारी होते. ते संशोधन करीत असताना त्यांना ह्या नदीच्या काठाने काही प्राचीन स्थळं सापडली, त्याच्यात हे Daimabad एक होतं. त्यांनी काय केलं, तिथं गेल्यानंतर त्यांना बरीच खापरं वगैरे तिथं होती रंगीत, ती त्यांनी गोळा केली आणि औरंगाबादला आमच्या ऑफिसमध्ये पाठवली. ती माझ्याकडे आली आणि मग मी आमच्या तिथं जे सुप्रिटेंडेंट होते त्यांना म्हणलं, हे मोठं स्थळ दिसतं चांगलं, इथं आपण उत्खनन करायला हवं. आणि मग म्हणून आम्ही 59 साली उत्खनन केलं. ती संस्कृती जर म्हणता येईल ती साधारण ज्याला त्यांनी सावळदा संस्कृती म्हटले, इसवी सनापूर्वी 2200 वर्षापूर्वी. सावळदा नाव हे म्हणजे सावळदा हे खानदेशात ह्या साक्री तालुक्यात एक खेडेगाव आहे. आमच्या ह्या पुरातत्वामध्ये असं एक जगभर असा एक साधारणपणे एक प्रघात आहे की एखादी संस्कृती ज्या गावी पहिल्या प्रथम सावळती त्या गावाचं नाव तिला द्यायचं. म्हणून सिंधू संस्कृतीला सुद्धा आम्ही सिंधू संस्कृती म्हणत नाही, हरप्पन संस्कृती तिला म्हणतो, कारण हरप्पाला तिचा शोध पहिल्यांदा लागला.
या Savalda संस्कृतीचे एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या लोकांची खापरं होती, मातीची भांडी तांबड्या रंगाची, त्याच्यावर काळ्या रंगात नक्षी, पण गंमत म्हणजे त्याच्यावरती जास्तीत जास्त चित्र माशांची आहेत. त्याच्यानंतर माशांची नंतर ज्याला माशांचे गळ असतात त्याची चित्र, म्हणजे हे लोक नदीतल्या मासे खूप मोठ्या प्रमाणावरती मारत असावेत असा त्याचा अर्थ. त्यानंतर अर्थात ते काही फारसे फार दिवस टिकले नाहीत, परंतु इसवी सन पूर्व 2000च्या सुमारास सिंधू संस्कृतीचे लोक भारतामध्ये आपल्या Maharashtra मध्ये आले. सिंधू संस्कृतीचे हे लोक आधीच गुजरातमध्ये, सौराष्ट्रामध्ये ते खूप प्राचीन काळी म्हणजे जवळजवळ 5000 वर्षापूर्वी येऊन राहिलेले होते. आणि पुढं तिथून काय झालं की साधारणपणे 4000 वर्षापूर्वी दुष्काळ पडायला लागले आणि दुष्काळ पडायला लागल्यानंतर ह्या लोकांचा व्यापार मंदावला, पश्चिम आशियाशी असलेला, आणि त्यामुळे त्यांची स्थलांतरं सुरू झाली मोठ्या प्रमाणावर. आणि असं दिसतं की हे गुजरातमधली जी मंडळी होती सिंधू संस्कृतीची, ती तिथून तापीच्या खोऱ्यातून जो हल्ली सोनगडचा पास म्हणतात ना, तिथून ती Maharashtra मध्ये आली. प्रकाशमध्ये ती आली. प्रकाश जे नंदुरबार जिल्ह्यात आहे तिथेही त्यांची एक वस्ती आहे मोठी प्रकाश म्हणून, तिथून ते Daimabad ला येऊन पोहोचले. आणि ही मंडळी तिथं जवळ 2201 वर्ष राहिली, इसवी सन पूर्व 2000 ते 1800, कदाचित त्याच्याही आधी एखाद्या वेळा थोडीशी फार आलेली असावीत. आणि ह्या संस्कृती ह्या लोकांनी येताना आपली हे जे देवदैवत होती ती बरोबर आणली असावीत असं मला वाटतं. तिथं ते राहिले, त्यांनी मोठाली घरं तिथं बांधली, लांबरुंद अशी चौकोनी आकाराची. आणि सिंधू संस्कृती म्हणून का ओळखता येतात, तर सिंधू संस्कृतीच्या विटांचं आकार हे ठराविक असतं. आता आपल्याकडे नवीन विटांचं माप आलीत, परंतु ह्याच्यापूर्वी एक 50 वर्षापूर्वीच्या ज्या विटा होत्या बांधकामात, त्याच्या लांबी जितकी असायची त्याच्या निम्मी रुंदी आणि रुंदीच्या निम्मी जाडी, म्हणजे 40 सेंटीमीटर लांबीची वीट असली तर 20 सेंटीमीटर रुंदी आणि 10 सेंटीमीटर रुंदी, अशा प्रकारच्या विटा सिंधू संस्कृतींच्या लोकांनी सगळीकडे वापरल्या जिथे जिथे गेले, आणि त्या तिथं Daimabad ला आहेत. तिथं त्यांची वस्ती जवळजवळ 200 वर्ष राहिली, पण ते लोक त्यावेळेला त्यांचा व्यापार मंदावलेला होता, त्यामुळे त्यांना तिथं काही फारशी भरभराट अशी आपल्याला झालेली दिसून येत नाही त्यांची. कदाचित असं दिसतं की तिथं काही फार दिवस ते राहिले नाही, कदाचित परतही गेलेले असावेत, कारण त्यानंतर आपल्याला माळव्यातले लोक आपल्याकडे आले. आणि हे सगळं आपल्याला कसं ओळखता येतं, कारण त्यावेळेचा लिखित पुरावा आपल्याला काही मिळत नाही. हे सगळं त्यांच्या खापरांच्यावरून ओळखता येतं.
खापरांनी आहेत.
मग हे माळवा संस्कृतीचे लोक आले, ते तिथे राहिले, त्यांनी ते लांब रुंद चौकोनी घरं वगैरे बांधली. आणि या सिंधू संस्कृतीच्या लोकांनी एक जर काही महत्त्वाची गोष्ट केली असेल तर ती अशी की येताना त्यांनी त्यांच्याबरोबर ही बार्ली आणि गहू हे आपल्या Maharashtra मध्ये त्यांनी आणले.
इतकंच नाही तर त्याबरोबर त्यांनी ज्वारीसुद्धा आणली. ही ज्वारीसुद्धा मूळची आपली नव्हे. ज्वारी आणली, बाजरी आणली, ती आपल्याकडची नव्हे, ती पर्शियन गल्फमधली आहे, म्हणजे ओमान वगैरे भागातली. तिथून त्यांनी ही आणली आणि मग ती आपल्याकडे Daimabad ला आली. तिथून मग सगळीकडे इतरत्र तिचा प्रसार झाला. तेव्हा हे जे माळवा संस्कृतीचे लोक होते यांचीसुद्धा खापरं एखादी निराळ्या प्रकारची आहेत, त्यांच्यावरती सुद्धा रंगीत नक्षी केलेली असते आणि त्यामुळं ती निराळी अशी ओळखता येतात. संस्कृतीच्या ही ज्या ब्रॉन्झच्या ज्या मूर्ती सापडल्या त्या अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहेत, कारण इतक्या चांगल्या मूर्ती ब्रॉन्झच्या ह्या सिंधू संस्कृतीच्या मोठाली जी शहरं होती, मोहेंजोदारो होतं, हराप्पा होतं, चन्हूदारो होतं, कालीबंगन होतं, तिथेही सापडलेल्या नाही आहेत. कदाचित ही त्यांनी आपल्याबरोबर कोणीतरी एखादा मोठा त्यांचा पुढारी असेल, त्यांनी त्याच्याबरोबर ते असतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की एक तो रथ आहे, पण तो रथ जो आहे त्याला बैल जोडलेले आहेत, कारण सिंधू संस्कृतीच्या लोकांच्या जवळ घोडा नव्हता. घोडा फार उशिरा येतो पुरातत्वामध्ये आणि त्यामुळे त्याला जोडलेला. आणि तो रथ म्हणजे लढवयाचा रथ, जसा योद्ध्याचा रथ असतो की फक्त योद्धा त्याच्यामध्ये उभा राहतो आणि एक तो हाकणारा तो जो कोणी त्याचा हे असेल तो सारथी त्याचा, एवढ्या दोघांच्या करताच जागा असते त्याच्यामध्ये, जास्ती नसते. तेव्हा इतका चांगल्या प्रकारचा ब्रॉन्झचा रथ जगामध्ये सापडलेला हा अतिप्राचीन ब्रॉन्झचा योद्ध्याचा रथ आपल्याला म्हणता येईल.
त्यानंतर
माळवा संस्कृती इथून जी गेली ती साधारणपणे इसवी सन पूर्व 1500च्या सुमाराला गेली. इसवी सन पूर्व 1700 ते 1500 हा माळवा संस्कृतीचा काळ. ते लोक गेले निघून, कारण त्यावेळेला एक आणि त्यांच्याच मधल्या काही लोकांनी काही प्रगती करून जी संस्कृती झाली जिला आम्ही जोर्वे संस्कृती म्हणतो. पुन्हा जोर्वे नावाचं एक गाव आहे संगमनेरच्या जवळ, प्रवरेच्या तिथं, प्रवरेच्या काठावरती, आणि तिथं पहिल्यांदा ही खापरं सापडली अशा प्रकारची, म्हणून तिला जोर्वे संस्कृती असं नाव दिलेले. आणि मग इसवी सन पूर्व 1500पासून ही जोर्वे संस्कृतीचे लोक तिथं आले आणि ही संस्कृती तुम्हाला सबंध महाराष्ट्रभर, म्हणजे एक कोकणचा किनारा सोडलं जर तर तुम्हाला जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभर, वऱ्हाडातसुद्धा काही ठिकाणी ही संस्कृती आपल्याला सापडते.
यामध्ये रथाला जुंपलेल्या बैलाची प्रतिकृती आपणास दिसते. यावरून त्या काळी रथ ओढण्यास घोडा हा प्राणी नव्हताच असे अनुमान काढता येते. उत्खननादरम्यान येथे एका विहिरीचा देखील शोध लागला. ही विहीर सध्या 200 ते 250 फूट खोल आहे. या विहिरींतील विटांची रचना आणि आकार सिंधू संस्कृतीशी साधर्म्य सांगतो.
अशाच प्रकारे येथील खापऱ्यांचे तुकडे देखील आपल्या वैशिष्ट्यांची स्पष्टता वर्तवतात. या ठिकाणी उत्खननादरम्यान काही खापऱ्यांचे तुकडे आढळून आले. यातील काही तुकडे भाजलेल्या मातीचे होते. यावरून असे प्रतीत होते की सावळदा संस्कृतीतील भांडे बनवण्याची कला चांगल्या प्रकारे विकसित झाली होती. येथील भांडी रेखीव, वैशिष्ट्यपूर्ण आकाराची होती. कुंभाराची आई देखील या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात. या व्यतिरिक्त घरांची सूत्रबद्ध पद्धतीने केलेली रचना पाहता सिंधू संस्कृतीमधील लोकांच्या शहर रचनेच्या कलेचा उत्तम नमुना आपल्याला Daimabad मध्ये पाहावयास मिळतो. घरे, राहणीमान तसेच लोकजीवनाबरोबर शेती क्षेत्रातही या पाचही संस्कृतींचा विकास झाला होता. याचा उत्तम पुरावा म्हणजेच विहिरींबरोबरच सावळदा संस्कृतीतील लोकांनी दुष्काळात सिंचनासाठी बनवलेले धरण देखील आपल्याला पाहावयास मिळते. हे धरण मुख्य शहर रचनेला लागूनच असून प्रवरा नदीवर अस्तित्वात आहे. धरणासाठी निवडलेली बोक्याची जागा आणि धरणाच्या बांधकामातील मजबूती यामुळे त्यांनी सिंचनाबरोबरच बांधकामात देखील प्रगती केल्याचे लक्षात येते. येथे सध्या अस्तित्वात असलेले छोटेसे धरण किंवा बंधारा यांची बांधणी ऐतिहासिक धरणावरच केली गेली आहे. परंतु या ऐतिहासिक ठेव्याकडे समाजाचे दुर्लक्ष होत असल्याचे आपणास दिसून येते. इतिहासाच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या संस्कृत्यांचा वारसा महाराष्ट्र बाळगतो आहे. पण या संस्कृत्याच आता बेवारस पडल्यासारख्या वाटतात. म्हणूनच शासनाबरोबरच प्रत्येक नागरिकाने याची काळजी घेणे आवश्यक आहे. अनेक इतिहास संशोधक आणि संस्था यांनी ऐतिहासिक ठेव्यांच्या जतनासाठी आपली जबाबदारी नक्कीच निभावली आहे. परंतु संस्कृतीच्या अमूल्य वैभवाचा वारसा जपणे हे प्रत्येकाचे हितपूर्ण कर्तव्य आहे. अन्यथा दिशा विसरून होणाऱ्या दशेची वेगळी ओळख सांगावी लागेल. पुरोगामी आणि ऐतिहासिक अशा महाराष्ट्र भूमीवर या परास दुर्दैवाचे काहीही नसेल.